Latur चे युवा उद्योजक आणि प्रसिद्ध ऑस्करवाडी मिसळचे मालक आज आपल्या सोबत आहेत, ज्ञानेश्वर मेकळे सर. यांच्याकडून आज त्यांच्या यशामागची काय यशोगाथा आहे, प्रेरणा आहे आणि ऑस्करवाडी मिसळ Latur मध्ये आणून पहिल्यांदाच या डिशची खूप मोठी प्रसिद्धी त्यांनी केलेली आहे. सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
जनता न्यूजच्या प्रेक्षकांना आपली सुरुवात कशी झाली आणि आपण कसं काय या व्यवसायामध्ये आलात याची थोडक्यात एक पार्श्वभूमी सांगा.
मी ह्या व्यवसायामध्ये 2023 ला आलो आणि पहिल्यापासून व्यवसायाची आवड होती. तसं तर गेलं तर मी 2017 पासून आहे, माझं मोबाईलचं शॉप आहे, तेव्हापासून मी व्यवसायात आलो. पण मोबाईल हे मर्यादित आहे, पण आपल्याला नवीन अजून काहीतरी केलं पाहिजे, पुढे चालून आपला व्यवसाय वाढला पाहिजे, नवीन bussiness निर्माण झाला पाहिजे, लोकांना उद्योग भेटला पाहिजे.
मर्यादित आहे.
त्या अनुषंगानं मी आलो ह्या व्यवसायामध्ये. आणि हे रील्स आणि मिसळ म्हणजे ही नवीन आहे Laturकरांसाठी, काहीतरी नवीन Laturकरांना आणण्यासाठी हे मी चालू केलेलं आहे.
बरोबर बरोबर आहे.
आणि आपला व्यवसाय बी त्यामार्फत व्यवसाय वाढत जाईल त्या अनुषंगाने आणलेला आहे.
बरोबर आहे. तर ऑस्करवाडी डिश हे सरांनी मगाशी चर्चा करताना सांगितलं की पहिल्यांदा Laturमध्ये आणली, ह्याचे यांनी धाडस केलेलं आहे. सर, सुरुवातीला आपल्याला किती खर्च आला सगळा हा धाडसी निर्णय घेण्यासाठी, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी?
जवळपास आपल्याला 30 ते 32 लाख रुपये खर्च आला होता.
काय म्हणतात, 30 ते 32 लाख रुपये.
हा, 30 ते 32 लाख रुपये रिस्क घेतली, कारण आपल्याला bussiness मधलं नॉलेज आहे, आपण हे करू शकतो हे मोठा कॉन्फिडन्स होता आपल्याला.
आणि एवढी मोठी रिस्क तुम्ही कसं घेतली? हा हा बर. कारण एवढा नवीन व्यवसायासाठी गुंतवणूक करणं आणि नवीनच डिश Laturमध्ये आहे आणि यासोबत पाव, चिवडा आणि बकेटमध्ये रस्सा, जामून अशा छोटे पदार्थ आहेत.
त्यामुळे
नक्की ते पूर्ण जेवण पण नाही आणि पूर्ण एक नाश्ता पण नाही, तरी पण ही डिश एवढी मोठी महाराष्ट्रामध्ये सध्या Viral आहे की सगळ्यांकडे अट्रॅक्शन आहे. मग सुरुवातीला एवढी गुंतवणूक केल्यावर कसा होता प्रतिसाद सुरुवातीला?
एकदम जबरदस्त रिस्पॉन्स. एक दोन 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 तास वेटिंग होती आपल्याकडे पहिल्या स्टार्टला.
हा हा
दिवसभर कटाळून आम्ही सेटर खाली घ्यावं लागत होतं आम्हाला संध्याकाळी.
पहिल्याच व्यवसायाला एवढा मोठा,
पहिल्या एवढा मोठा रिस्पॉन्स होता आपल्याला.
चांगली गोष्ट आहे. आणि हे सगळं तुम्ही आता सुरुवात कुठून शिकलात हे सगळं? ह्याच व्यवसायाकडे हीच डिश निवडायची आपल्याला, महाराष्ट्रात भरपूर डिश आहेत पण हाच डिश किंवा हीच डिश कसं काय?
कारण मिसळ हे आवडता पदार्थ आहे माझा, त्याच्यामुळे मी ह्या व्यवसायात गुंतलो जास्त.
बर, हे बरोबर आहे. आणि याचं कुठं मार्गदर्शन वगैरे घेतलं का?
हा, घेतलं ना. मी पुण्याला एक 1.5 महिना राहून मी ह्याचं पूर्ण नॉलेज घेतलं आणि भरपूर मिसळ आहेत, पण ही ऑस्करवाडी मिसळ सर्वात जास्त महाराष्ट्रात फेमस आहे, त्यामुळे हा ब्रँड आपण स्वतः चूज केलेला आहे.
बर, याचे काय फ्रँचायझी वगैरे, ह्याचे मालक वगैरे काय त्याच्याबद्दल माहिती सांगता येईल का?
हा, हे मेन भिवरीमध्ये आहे, पुण्या साईडला.
पुण्यामध्ये? बर,
त्याच्या जवळपास 60 ते 70 शाखा आहेत.
पूर्ण महाराष्ट्र
हा, पण latur जिल्ह्यामध्ये फक्त आपण होतो, एकच आहे latur जिल्ह्यात.
एकच आहे. आणि यांचे संस्थापक कोण आहेत?
अक्षय कटके म्हणून आहेत.
बरं बरं, ठीक.
तर त्याची काय फीस वगैरे भरावं लागते का ही ब्रँच घेण्यासाठी?
हो, 3 लाख रुपये फीस आहे त्यांच्या नावासाठी.
बर, फक्त
आपण 3 लाख रुपये भरून 5 वर्षासाठी त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट केलेलं आहे.
बर, आपलं स्वतःचं नाव वापरू शकत नाही आपण, कारण का ऑस्करवाडी हा ब्रँड त्यांनी बनवला.
नाही, नाही वापरू शकत. ब्रँड त्यांनी बनवलेला आहे.
ठीक आहे, आता आपण बघूया डिश बद्दल माहिती की याच्यामध्ये कोणते कोणते पदार्थ दिले जातात. आपण नंतर व्हिडिओ आणि बॅकग्राऊंड मध्ये त्यांच्या माहिती घेणारच आहोत.
तर आपल्या त्याच्यामध्ये 2 पाव येतात, सोबत ताक येतं, रस्सा येतं, शेव, फरसन, दही वाटी, जामून, बर्फी, हे टोटल आपली 11 आयटम आहेत त्याच्यामध्ये.
एका डिश मध्ये 11 पदार्थ.
11 आयटम आहेत. हे 150 रुपयाला आपली थाळी आहे.
हा, 150 रुपयाला थाळी आहे आणि 11 पदार्थ त्याच्यामध्ये आहेत. मग 100 रुपयाला तुम्ही एवढे पदार्थ खाऊ शकतात.
150 रुपये.
150 सॉरी.
हा,
आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला एक्स्ट्रा काही घ्यायचं म्हणलं त्याचे वेगळे चार्जेस असतात का?
पाव आणि रस्सा आपला अनलिमिटेड आहे 150 रुपयामध्ये.
अनलिमिटेड आहे. हा, 150 रुपये.
हा, किती पाव खा, किती बी रस्सा खावा, तो तुम्हाला अनलिमिटेड भेटेल त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. बाकीच्या वस्तू मग तुम्ही एक्स्ट्रा चार्जेस.
हा, एक्स्ट्रा चार्जेस लागतील त्याचे.
आणि बऱ्याच 15 ऑगस्ट आहे, इतर सणानिमित्त आपण ऑफर पण देतात, त्या कशा असतात ऑफर?
हे आपण आता चालू केली ऑफर, म्हणजे अगोदर ही देत होतो आणि म्हणजे लिमिटेड होती आपली, 130 रुपयाला लिमिटेड भेटत होती मिसळ.
बर.
आणि हे आपण एक 2 महिन्यापासून आपण अनलिमिटेड केली मिसळ, म्हणजे पाव आणि रस्सा हे फक्त ऑफरसाठी ठेवत होतो आपण, पण आता ते अनलिमिटेड आपण 365 दिवस ठेवलेलं आहे आता.
बर, म्हणजे पाव आणि रस्सा आता 365 दिवस अनलिमिटेड.
हा, कस्टमरची जास्त रिक्वायरमेंट येईल, तुम्ही अनलिमिटेड हे कंटिन्यू ठेवा, त्याच्यामुळे आपण हे 365 दिवस आता पुढे चालू ठेवलेलं आहे.
बरोबर आहे. हा. आणि प्रेक्षकांना सर्वात महत्वाचा की यावेळेस ऑनलाईन हॉटेलच्या व्यवसायामध्ये एक नवीन ट्रेंड आलेला आहे, ती आहे डिजिटल मार्केटिंग किंवा रील्सच्या माध्यमातून मार्केटिंग. हॉटेल जलपरी आहे, हॉटेल तिरंगा आहे, हॉटेल भाग्यश्री आहे किंवा इतर हॉटेल्स आहेत. तर आपल्या सरांनी सुद्धा याचा एक अनुभव घेतलेला आहे. त्यांनी विविध आपल्या हॉटेलच्या रील्स बनवलेल्या आहेत आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर शेअर केले आहेत. त्याचा कसा प्रतिसाद आला आणि किती फायदा होतो त्याचा?
खूप फायदा आहे. जवळपास मला ओपनिंगच्या वेळेस मी 1.5 लाख रुपये खर्च केला होता डिजिटल मार्केटिंगसाठी, बॅनरसाठी, पण त्याचा तेवढा मला फायदा झाला नाही.
हा.
तर आता 1 रुपयाही न खर्च करता माझ्या इंस्टाग्राम ऑस्करवाडी मिसळ latur या नावानं पेज आहे, तर त्यांना त्याच्या माध्यमातून, ते रील्स माध्यमातून भरपूर फायदा झालेला मला, 1 रुपया न खर्च करता ते पण.
बर. नक्की. बऱ्याच असे मार्केटिंगचे कोर्सेस पण आहेत, पण आता बदलत्या काळानुसार आपल्याला आपल्या व्यवसायाची लाज न बाळगता, जसं आपण मागाशी बोललो की लोक तर नावं ठेवतात, पण आपण आपलं ध्येय गाठून दाखवलं आणि नावं ठेवणाऱ्याला बाजू सोडून आपण यशस्वी झालात की हेच नाव ठेवणारे आपल्याला सल्यूट करतात. आणि रुपया न खर्च करता ह्या व्यावसायिकांनी मोठा व्यवसाय करून दाखवला महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा.
हो, नक्कीच.
तर प्रेक्षकांना जर आपल्याला भेट द्यायची असेल किंवा माहिती विचारायची असेल तर आपला पत्ता आणि मोबाईल नंबर एकदा सांगा.
आपला पत्ता आहे नवीन रेणापूर नाका, डी मार्ट रोड, latur. आपला मोबाईल नंबर आहे 84 84 84 22 00.
बरोबर.
तर सर, आता सुरुवात झाली, त्याचे व्यवसायामध्ये यश मिळालं, सुरुवातीची आपली जेवढी गुंतवणूक होती तर ते आता निघाली का सर?
हो, नक्कीच एक वर्षामध्ये आपलं सर्व नील झालं.
निघाली. काय म्हणता, एका वर्षामध्ये निघाली.
एक वर्षामध्ये निघालं.
जर नवीन एखादा उद्योजक आहे, एखादा विद्यार्थी आहे, तरुण व्यावसायिक आहे किंवा ज्यांना अशी इच्छा आहे की आपण ह्या व्यवसायामध्ये उतरावं, त्यांना यश मिळू शकतं का ह्या ब्रँचमध्ये ऑस्करवाडीच्या?
हा, मिळून नक्कीच. हो, नक्की भेटेल ना. जिद्द पाहिजे, स्वतः मालक म्हणून मालक होऊन स्वतः टेबलला गेलं पाहिजे.
जिद्द पाहिजे, मालक लागतो.
मालक नसलं नोकर म्हणून आपण स्वतः काम केलं पाहिजे, पहिल्यांदा काम केलं पाहिजे तर मालक बनेल.
दुसरा, मालक नसला नोकर बनून काम केलं पाहिजे तर मालक बनणार. आणि बरेच असे आहेत की समजा दुसरे व्यावसायिक जर ठेवले तेवढं स्वच्छता किंवा मग तेवढं देखरेख होत नाही.
सर्व गोष्टीकडे आपण स्वतः ध्यान दिलं पाहिजे. कोण काय करतंय काय नाही, कुठं घाण आहे काय नाही, किचन मध्ये कचरा झालाय घाण झाले का, सर्व गोष्टीकडे आपण नियोजन पद्धतशीर काम केलं पाहिजे पूर्ण.
बरोबर. सकाळपासून ते संध्याकाळ स्वतः आपण इथं राहतो.
स्वतः सकाळी 10 ते संध्याकाळी 10 पर्यंत इथं स्वतः मी राहतो.
बरोबर, सकाळी 10 ते संध्याकाळी 10 कंटिन्यू चालू असते.
संध्याकाळी 10 पर्यंत कंटिन्यू चालू असतो.
तर जास्तीत जास्त एखाद्या चांगल्या दिवशी किंवा आपल्या हायेस्ट डिश जाण्याचं कितीपर्यंत गेलेली आता एका दिवसात एवढी एवढी सेल झाली?
आपला 600-700 डिशच्या पुढून म्हणजे आकडा गेलेला आहे.
आकडा 600-700 आकडा एका दिवसात,
आकडा 600 एका दिवसात वन डे मध्ये.
आणि एक डिश 150 ते 100.
हा, 150 आणि 100 दोन डिश आहेत आपल्याकडे.
600-700.
हा,
बघा प्रेक्षकांना, आपण बघू शकतात की यांनी सांगितलं की युवा उद्योजक बनण्यासाठी लागते मेहनत, मालक अगोदर बनण्यासाठी अगोदर नोकर बनून स्वच्छता आणि काम करणं आवश्यक आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 10 पर्यंत स्वतः राहतात आणि 600 ते 700 प्लस डिश यांच्या जास्तीत जास्त चांगल्या संडे किंवा फेस्टिवल सणाच्या दिवशी गेलेले आहेत आणि त्यांचा एवढा अचिव्हमेंट आहे ते त्यांच्या मेहनतीमुळे आहे. तर जे तरुण विद्यार्थी आहेत किंवा तरुण जे आता समजा शिक्षण घेत आहेत, शिक्षणाबरोबरच व्यवसाय चालू शकतो का?
हो चालतंय ना.
तर याच्यासाठी मार्गदर्शन जर कोणाला पाहिजे असेल तर आपण करणार का समजा?
हो, 100% करेन ना, कारण माझा जवळपास 15 वर्षाचा अनुभव आहे स्वतः.
हा,
आधी मी स्वतः 8 वर्ष काम केलंय ना, त्याच्यामुळं आधी पूर्ण मार्केटिंग नॉलेज घेतलं आणि नंतर व्यवसायामध्ये घुसलेला आहे मी.
बरोबर आहे. हा, नॉलेज घेतलं.
त्याच्यामुळं प्रॉपर मला कधी व्यवसाय कमी झाला तरी मी डगमगत नाही, खसून.
हा, खचून जात नाही. हा, असा एखादा प्रसंग की आता वाटलं की नाही सगळं सोडून द्यायचं, लय डिप्रेशन आले, पैसे संपलेत का, असा कधी प्रसंग नाही?
आणि नाही ना, कारण स्वतः म्हणजे ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस म्हणजे सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी कधी डगमगलो नाही.
बरोबर. आणि हा व्यवसाय करायला, हा निर्णय घ्यायला घरच्यांची पहिल्यापासून सहमती येत होती, ते लय महत्वाचं आहे.
हा, सहमती होती घरच्याचा भरपूर, हा भरपूर सपोर्ट होता घरच्याचा.
आणि विदाऊट सपोर्टचं थोडंसं खच्चीकरण होतं
खर्चे करून होतं 100%.
आपलं.
तरी घरच्याच निर्णय घेता कोणताही आधी घरच्याला विचारूनच पुढे करायचं.
हा, चांगली गोष्ट आहे.
हा.
घरच्यांचा सपोर्ट राहिला तर माणूस आणखीन जास्त काम करू शकतोय. तर आपलं मूळ गाव कोणतं आहे latur मध्ये?
आपलं रेणापूर तालुक्यामध्ये कामखेडा गाव आहे, इथून 26 किलोमीटर येतं.
बरं.
आम्ही रोज जाणं येणं करतो.
तर आपलं शिक्षण काय झालेलं आहे सर?
MA geography झालेली आहे, राजर्षी शाहू महाविद्यालय.
MA geography Shahu कॉलेजला झालेलं आहे.
हा, MA geography Shahu कॉलेजला झालेला आहे.
मग जॉबकडे किंवा नोकरी करण्यासाठी 15-10 हजार तिकडे न जाता आपण 35 लाख 30 लाख गुंतवणूक करून आपण एखाद्या कॉलेजवर बी लागला असतात, तेवढी मोठी रिस्क घेऊन तुम्ही इकडे आलात. मग आता कसं वाटतं, शिक्षणापेक्षा व्यवसाय बरा?
व्यवसाय कधीही बरा, कारण आधीपासूनच मला व्यवसायाची आवड होती. मी 10वी नापास झालं की laturला आलतो. पुन्हा इथं येऊन मग 10वीची परीक्षा दिली, पास झालो, परत 11वीला ऍडमिशन घेतलं. पण हे कॉलेज करूनच मी आधी काम केलं.
बरोबर.
हा, काम सोडलं नाही आणि कॉलेज बी सोडलं नाही, असा विषय.
काम सोडलं नाही, बरोबर आहे.
हा.
आणि बरेच असे अनेक विद्यार्थी आहेत किंवा घरच्या डिप्रेशनला किंवा अडचणीमुळं MA असून सुद्धा 10,000वर आणि 12,000वर पगार करावं, काम करावं लागायला लागले. आज बऱ्याच विद्यार्थ्यांना अशी परिस्थिती आहे.
आता कसं आहे माहिती आहे का, कॉम्पिटिशन जास्त झालं, भरपूर झालेलं आहे.
भरपूर आहे. हा, आणि जॉब पण लागत नाही सध्या.
हा, त्याच्यामुळं म्हणजे दोन्हीकडे आपल्या ठेवून चालावं लागेल.
हा, बॅलन्स चालावं लागेल. हा, व्यवसाय तरी.
एक तर इकडे बी नाही झालं तर मग आपल्या इकडे व्यवसाय तरी वळता यावं माणसाला.
हो. तर आपण पाहिलं की धाडस यांच्यामध्ये असल्यामुळं आणि आपण पाठीमागे चर्चा करताना यांनी सांगितलं की सगळ्यात महत्वाचं आहे की जे कस्टमर येतात त्यांचा प्रतिसाद असा आहे की एक तर स्वच्छता आहे आणि चविष्टपणा आहे. स्वच्छता आणि चविष्टच्या बाबतीमध्ये जे बाहेरून आपले प्रेक्षक latur व्यतिरिक्त कुठून येतात आणि त्यांचा काय प्रतिसाद आहे?
भरपूर लांबून येतात, जवळपास इकडून परळी, अंबाजोगाई, उदगीर, अहमदपूर, नांदेड, भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलंच असेल की खूप लांबून लांबून लोक येतात आपल्याकडे मिसळ खाण्यासाठी.
हा. बाहेर जिल्ह्यातून.
बाहेर जिल्ह्यातून सुद्धा येतात, नांदेड साईडनं, कंधार इकडल्या साईडनं भरपूर येतात कस्टमर.
हा, काय त्यांचा प्रतिसाद, चव कशी आहे, स्वच्छता कशी आहे?
त्यांनी तरी म्हणजे अशी मिसळ खाल्लीच नाही कधी. हा, खाल्ली नाही.
कधीच खाल्ली नाही, भेटत पण नाही.
त्यांच्या इकडे भेटत पण नाही, म्हणजे नांदेड साईडला तर नाहीच, म्हणजे जास्त ते पुणे साईडला जास्त मिसळ चालते आपल्या इथे, हे नांदेड साईडला भेटत नाही. त्याच्यामुळे ते कस्टमर म्हणतात आम्ही मिसळ खाल्ली नाही, पहिली वेळेस खाल्ली, इतकी नंबर एक आहे मिसळ, चव एकदम तुमची चांगली.
आणि आपण बऱ्याच व्हिडिओ मध्ये पाहिले की ते लाद्याचा असं ठेवलेला आहे ढिगारा. अशा किती लाद्या जातात दिवसातून
आमचा 100चा आकडा क्रॉस झालेला आहे.
त्या लाद्या?
हा, 100, 110.
आणि संख्या जर एक एका पावची संख्या म्हणलं तर
तर एका लादीमध्ये 24 नग असतात. विचार, हा हा विचार करा.
24, आणि अशा 100 लाद्या. बरोबर. हा, भरपूर संख्या झालेली आहे. आणि ह्याचं जे रॉ मटेरियल आहे ते सगळे स्वतः मालक इकडे देतात का? समजा चिवडा आहे किंवा बऱ्याच गोष्टी जाऊन आणावं लागतं का पुण्याला?
हा, ते स्वतः आपण आणतो जाऊन ते मटेरियल, मसाला, हा सगळं. हा, पुण्याला मग.
बरं, ते इझिली अवेलेबल होत आहे आपल्याला.
हा, 100% होतं.
बरं, आणि ते सेल पण होतंय तेवढा तेवढा सेल
हो, होते तेवढा. आपण जवळपास 15 दिवसाला मटेरियल आणतो.
15 दिवसाला मटेरियल आणतात.
हा, 1.5-2 लाखाचं मटेरियल एकदाच आणावं लागतं.
बरं, ठीक आहे. आता सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की एवढा व्यवसाय केला, एवढं गुंतवणूक केली की तुम्हाला महिना किती पडतो, वर्षाकाठी किती उलाढाल होते? जर तुमची इच्छा असेल प्रेक्षकांना किंवा एवढा एवढा मला मंथली पडतो महिना.
मंथली जवळपास 2 लाखापास जातो.
बरं, आता त्याच्यामध्ये घरचे आले किंवा आपले बंधू आले, या सगळ्यांना मिळून भरपूर आहे.
हा,
म्हणजे तुम्ही बघा की एक जर जिद्दीनं जर व्यवसाय केला, कठोर मेहनत घेतली, 12-12 तास प्लस काम जर केलं तर महिना सुद्धा आपल्याला लाखाच्या पुढे जाऊ शकतो.
100% जाऊ शकतो.
बरोबर आहे.
हा,
तर मग लाख फक्त आपण निव्वळ नफा जर म्हणलं तर लाख रुपये महिना पडू शकतो, निव्वळ नफा एकदम प्रॉफिट.
हो, 100% पडत. निव्वळ नफा, निव्वळ नफा. हो,
बघा मित्रांनो, तरुण विद्यार्थ्यांना किंवा उद्योजक आहेत, शेतकरी आहेत, युवा मित्र आहेत, तर जिद्द लागते, खर्च करावा लागतो. काही काही लोक तर असे आहेत की कमी खर्चामध्ये शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. हा, आणि जर आपण कंटिन्यू 12 तास काम केलं तर किंवा जास्त काम केलं तर आपण दुसऱ्याच्या हाताखाली नोकर बनून करण्यापेक्षा स्वतः मालक बनून काम केलेलं बरोबर आहे. आणि हे यशोगाथा ह्यांनी करून दाखवलेले लाख रुपये प्लस महिना आज यांना गॅरंटेड मिळतो.
100%
आता बरेच जण म्हणते हे खोटं बोलायला, ह्याच्यामध्ये तथ्यता आहे का?
आहे, 100% <laughs> आहे.
100% आहे. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे काय की बरेच विचारतात, नाही समोर सांगतात पण तसं नाही. बरं, आता या व्यवसाय करताना तुम्हाला कुठली एखादी अडचण जाणवली का की थोडसा अडचण आली आपल्याला बंद पडायला किंवा मटेरियल कमी पडलं, कोणी लोकांनी त्रास वगैरे काय?
लोकांना त्रास वगैरे नाही, पण व्यवसाय कसा आहे, कधी दिवस सर्व सारखे नसतात.
सगळे सारखं
कधी व्यवसाय होतो, कधी कमी होतो, कधी जास्त होतो.
कमी होतो,
त्याच्यामुळे माणसाने डगमगलं नाही पाहिजे.
डगमगलं नाही पाहिजे.
हा,
ठीक आहे सर, आता आपल्याकडे किती स्टाफ आहे सगळा?
जवळपास 5-6 जण आहेत आपले.
5-6 जणांचा स्टाफ आहे.
घरचे तिघं चौघ जण होत आम्ही, वडील, मी, बंधू.
घरचे ठीक आहे सगळं. बरं, ठीक आहे. तर समजा तिघांमध्ये जरी डिस्ट्रीब्युट केला आपण, समजा निव्वळ इन्कमचा 40-50 हजार, 60,000 रुपये पर पर्सन किंवा 40,000 रुपये तर धरून चालतात.
परत परत चालतं
ठीक आहे ना. मग चांगला एक उद्योजक म्हणून तुम्हाला तुमच्या स्वतंत्रता राहून 40-50 स्वतः तुमच्या शहरात अवेलेबल तुम्ही उत्पन्न निर्माण केलं आणि सोबत तुम्ही दोघा चौघांना रोजगार निर्मिती करून द्या.
रोजगार आम्ही हो करून दाखवू.
मग असे आणि कुणी भेटायला आपल्याकडे सोशल मीडियामध्ये कुणी आले होते का समजा की व्हिडिओ पाहून हे ते? हा, हा, हा,
हो आलते ना, म्हणजे नेमकं कसं केलं तुम्ही, काय केलं, आम्हाला पण मार्गदर्शन करा.
हा,
भरपूर latur इथं नांदेडहून वगैरे आम्हाला ब्रँच घ्यायची आहे.
हा, बर बर.
उदगिरीचे आले होते काल परवाच, त्यांनी पण विचारले कसा खर्च आहे काय नाही, आम्हाला मार्गदर्शन करा वगैरे. भरपूर येतात सारखं.
तालुक्याच्या ठिकाणी पण चालू शकेल का हा?
तालुक्याच्या ठिकाणी नाही तेवढं चालणार, हा, कारण हे मोठा ब्रँड आहे.
जिल्ह्याच्या ठिकाणी ब्रँड आहे आणि थोडे शहरी लोक असले तर जरा वेळ काढून येऊ शकतात.
हा, ते शहरी लोक हा वेळ काढून येऊ शकतात.
बरोबर आहे. तर सरांनी खूप चांगली माहिती दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या पुढील व्यवसायासाठी आपल्या जनता न्यूज चॅनल तर्फे खूप खूप शुभेच्छा सर. धन्यवाद. आणि
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
असे किती पदार्थ? 11 पदार्थ आहेत का? या ठिकाणी आपण बघू शकतात की हे 11 पदार्थ आहेत. 1 2 3 4 5 6 7, आणखीन बरेच पदार्थ या ठिकाणी बनवायला चालूच आहे. हे काय आहे?
ताक आहे.
ताक.
या ठिकाणी हे आपलं जनता न्यूज चॅनल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Janata News India. या ठिकाणी पाव किंवा ब्रेड भाजण्यासाठी, गरम करण्यासाठी आणि ह्या आहेत त्यांच्या लाद्या, हे बघू शकता. हे 24 पीस आहे त्याच्यात. या ठिकाणी आहे ऑस्कर मिसळ थाळी, पावभाजी, भेळ, त्यानंतर मिसळ आणि स्पेशल ताक. ते झाले का पूर्ण? झाले का आता हे? थांबा.